चला मंडळी,
सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे. तर तुम्ही पाहताय आम्ही आता जंगलात आहोत, जंगलातून चालतोय आणि अर्थातच नेहमीप्रमाणे सांगतोय तुमका मी, कोकण म्हणजे पृथ्वीवरील स्वर्ग. आणि आज आम्ही इल्लो असो खंयता रायगड
रायगड,
रायगड.
जिल्ह्यातील कर्जत या गावी, बोरगाव.
बोरगाव.
सो आता तुम्ही फक्त गंमत बघा, निसर्गाची कमाल. हे दृश्य पाहून तुमका असं वाटलं की हैसून नजर हट्टा कामा नाही. सो आता बघा
नजर तुमची घडली आहे म्हणजे समजा.
मंडळी, हे बघा आता तुम्ही बघताय,
आता काही टाकू नको पुढे, पूर्ण ब्लँक ठेव.
हे बघा कसं वाटतंय,
बघता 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 बघता
ढग कसे डोंगरावर आलेले असत ते बघा, सुंदर असे नयनरम्य दृश्य.
पाय सरकला डायरेक्ट दरी.
आणि हे बघा वायज जंगलातून चालण्याचा प्रक सराव करतात पोरं आपली.
इस तरफ का, इस तरफ का डैम डैम
आणि आणि इकडे डॅम्प आहे बघा, सुंदर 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 दृश्य. ह्या साईडला धरण पण असा पाणी दिसता तुमका, ह्या बघा. सो पोरांका वाईट मजा येता रानावनात भटकण्याची, मजाच वेगळी असता. त्या निमित्तानं वाईट गावची आठवण इली. आणि हे तुम्ही नयनरम्य दृश्य पाहू शकतास.
बाइक से लेके
आणि ही सगळी रानझाडं बघताच क्षणी ना गावची आठवण इली हो. लाजरिया आणि आम्ही यांका टाय टायफॉईडची भाजी म्हणतो सगळा सगळा. ए नित्या, आठवण येली की नाही गावची?
मग काय,
मग सो त्या निमित्तान
बघा मंडळी,
हम्म आमचं आमची छोटासा ब्लॉग झालेलो हा.
एनर्जी भेटली गावची. आणि छोटंसं ब्लॉग झालेलो हा.
ये कौन सा तुम पेड़ है ना, ये तू बोला ना नरेश, इसमें एक और भी आता है वो, कोई किसी किसी को ना.
मंडळी ही बघा अळूची पानं असत, वयच अळूचा फतफत ह्याच्या बरोबर तुम्ही करू शकता. ह्याचा कलमा लावलेली असत बघा ना, मस्त माड वगैरे सगळे लावलेले असत त्या जागेत. छान अगदी जागेचं नियोजनबद्ध अगदी व्यवस्थापन केलेला. हे माड अजून तो खराब झालो आणि अळूची पानं मात्र माफ होतं.
जाऊ क्या?
आता त्याची आळूवडी करू शकत नाही, पण ह्याची अळूचा फतफत मात्र मस्त होता. अळूची भाजी.
खाज खाज वगैरे असेल तर
हा अळूचे प्रकार असतात, किती प्रकार असतात रे? ह्या खाज येतात ना अळू, मग ह्या पण.
हो खाज येतात, काय काय ना खाज येते हाताला.
आणि सुंदर असे निसर्गाच्या गर्द छायेत वडाचं झाड. हे बघा
ये देखो ना, इतना रेनकोट है, इसके अंदर एक बूंद पानी नहीं है. हाँ <laughs> किती लावले
बघा ना, अशी आपली नैसर्गिक साधन संपत्ती जर आपण जपून ठेवली तर येणाऱ्या पुढच्या पिढीक सुद्धा खूप फायदा होतो लो. बरोबर ना जिमलजी? नहीं तो आने वाले पीढ़ी के लिए क्या हो जाएगा?
यस यस पीडी हो जाएगा.
हां, म्हणजे जंगल फक्त आपण जंगल आपण फक्त फोटोतच दाखवू पुढच्या पुढच्या पिढीला.
इधर खड़े रहो, इधर खड़े रहो, इधर खड़े रहो.
सो किती छान वाटतं मंडळी.
ए राहुल
निसर्ग वाचवा, पर्यावरण वाचवा, निसर्ग वाचवा, जपा. सो व्हिडिओ कसं वाटलं तो सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय, देव बरे करो.
हे बघा हे साहेब आहेत. हो ये चलो.
ओ या.